Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संत गाडगे महाराज आश्रम शाळेत भटके विमुक्त समाजाच्या सन्मानाचा दिवस, भटके विमुक्त दिवस साजरा. मंत्री जयकुमार गोरेंनी विद्यार्थ्यांशी साधला मुक्त संवाद. भटके विमुक्त समाजाच्या स्वातंत्र्यातील व राष्ट्र उभारणीतील योगदान लक्षात घेऊन त्यांच्या सन्मानार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं राज्य व जिल्हा स्तरावर एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा केला जात आहे. भारतीय जनता पार्टी महायुती सरकारनं घेतलेला हा निर्णय केवळ प्रतिकात्मक नसून भटके विमुक्त समाजाच्या सामाजिक न्याय, आत्मसन्मान आणि प्रतिष्ठेसाठी एक निर्णायक टप्पा असून गोंदवले बुद्रुक, तालुका माण येथील श्री संत गाडगे महाराज माध्यमिक व माध्यम प्राथमिक आश्रमशाळेत महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत भटके विमुक्त दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात समुदायाचा संघर्ष, योगदान आणि सामाजिक हक्क समाजातील अन्य घटकांपर्यंत पोहोचेल. शाळा प्रशासनाच्या वतीनं शाळेमध्ये राबवण्यात आलेल्या भटक्या व विमुक्त समाजाच्या संस्कृतीतील जीवनमूल्ये, परंपरा यांचं दर्शन घडवणारं सांस्कृतिक, शैक्षणिक व माहितीपर उपक्रमांची पाहणी मंत्री तथा जयाभाऊंनी करून शाळेतील विद्यार्थ्यांसोबत मुक्त संवाद साधला. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं शाळेत राबवलेल्या उपक्रमाबाबत विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह होता. या कार्यक्रमास प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, इतर मागास बहुजन कल्याण सातारा सहाय्यक संचालक कांचन जगताप, गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, संत गाडगे महाराज आश्रमशाळेचे संचालक बाळासाहेब माने, संचालक शिवाजी महानवर, गोंदवलेचे माजी सरपंच विष्णुपंत कट्टे पाटील, युवा मोर्चा माण तालुका सरचिटणीस राहुल भोसले आदींसह मान्यवर शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.